सर्व शेतकरी म्हणत होते, दिवाळी झाली की आपण अद्रक काढू, दिवाळी झाली की आपण अद्रक काढू. मित्रांनो, झालं तसंच, एकदम पोळा फुटला. बाजारात आवक झाली चालू जास्त. मजूर दिवाळीला गेलेलं होतं घरी, ते आलं आता कामावर. आणि शेतकरी म्हणत होता दिवाळी झाल्यावर आपण अद्रक देऊ. मित्रांनो, मी शेतकरी पुत्र गणेश निकम. आपण आज आले बाजारभावावर चर्चा करू. जर तुम्ही व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, विषय काय झाला, दिवाळीला मजूर घरी गेलं होतं. जे एम पी मजूर असतं ते दिवाळीला आणि जे लोकलचं असतं ते पण दिवाळी, आणि पाऊस पण चालू होता बघा, पाऊस पण चालू होता. कुठं वाफ नव्हती, वापसा कंडिशन नव नसल्यामुळे आले पिकामध्ये आले जे प्लॉट खणणी थांबलेली होती, त्याच्यामुळे ते जे बाजार होते ते एक्केचाळीस बेचाळीस रुपयापर्यंत गेलेले होते. आपण मागच्या वेळ जे मागचे व्हिडिओ बनवले त्याच्यात पण सांगितलं होतं की ज्यावेळेस मजूर येईल आणि पाऊस उघडेल थोडेफार भाव रिवर्स होतील, असं आपण मागचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, बोललो होतो. मित्रांनो, आज दिनांक पाच नोव्हेंबर आपण आले बाजार भावाची चर्चा करणार आहे. आणि जो यावर्षीची चालू लावण आहे त्याच्यामध्ये रिवर्स भाव इथं आपल्याला दिसत आहे. भरपूर शेतकऱ्यांचे कॉल मेसेज आले की आजचे काय रेंज आहे काय नाही. तर मित्रांनो, एक पंचवीस रुपयापासून सुरुवात आहे. पंचवीस रुपयापासून तर सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस रुपयापर्यंत, जास्तीत जास्त तीस रुपयापर्यंत चांगला टॉप क्वालिटीचा माल, असे हे आजचे बाजार आहे. आणि त्याच्यातला डागी माल चार रुपये ते पाच सहा रुपयापर्यंत तो पण आहे डागी माल. आणि खोडवा माल पस्तीस रुपयापर्यंत आहे. तीस रुपयापासून तर पस्तीस रुपयापर्यंत जो खोडवा जुना आहे, मागच्या वर्षाचा नसल्यासारखाच येतो आता, पण पस्तीस रुपयापर्यंत आहे. आणि त्याच्यातला तो माल आहे तो पंचवीस ते तीस रुपयापर्यंत आहे. मित्रांनो, भरपूर शेतकरी मला प्रश्न करतात की तुम्ही जो भाव सांगतात तो कोणी घेतच नाही. चांगला टॉप क्वालिटीचा माल जर असला तर तीस रुपयापर्यंत घेतात. म्हणजे जो सरासरी भाव सांगावा लागतो, म्हणजे सुरुवात पंचवीस रुपयापासून आहे तर तीस रुपयापर्यंत आजची सुरुवात आहे. म्हणजे व्यापारी तुम्हाला जर आला शेतामध्ये तर तुम्हाला एकवीस रुपयासुद्धा सांगू शकतो, पण जो व्यापारी सांगतो तो भाव होत नसतो, भाव ठहरावा लागतो, बैठक बसावी लागते. मग तो व्यापारी म्हणतो मी पंचवीस, मग व्यापारी सांगतो त्याला साडेतीन हजार, मग तो भाव कुठं तरी सत्तावीस अठ्ठावीस तीस रुपयापर्यंत ठरतो. अशी पद्धत असते भार भाव ठरवा ठहरावायची. पण एखाद्या शेतकऱ्याला जर व्यापाऱ्यानं पंचवीस रुपये सांगलं किंवा एकवीस रुपये सांगितलं तर लगेच लगेच कमेंट करतो शेतकरी की आमच्याकडे तर हेच म्हणताय. अरे दादा, बैठकला बसल्यानंतर काही ना काही जो मध्यस्थी माणूस असतो तो भाव करत असतो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, आपलं मत कसं आहे ते तुम्हाला सांगलं मी. मग आपलं मत तुम्हाला पटत असेल तर कंट कमेंट करा. आणि आज तुमच्याकडे व्यापारी काय म्हणतोय आणि सौदा कितीचा झाला ते पण सांगा.
मित्रांनो, आज पंचवीस रुपयापासून सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, टॉप क्वालिटीचा तीस ते सौदे आज झालेले आहे मित्रांनो. आणि याच्यात काय झालं आहे आता मित्रांनो, परत आणखी दोन तीन दिवस आता शेतकरी थांबला, चान्सेस पुन्हा शेतकऱ्यांचे चान्सेस वाढायला सुरुवात झाले. जर शेतकरी थांबला तर पुन्हा आणखी आवक खणणे. आता आणि विषय काय आहे, आता जे पहिले सौदे व्यापाऱ्यांचे चार हजार एक्केचाळीस अडोतीसचे ते सौदे आज काढणं चालू आहे, कारण व्यापाऱ्याला ते काढावेच लागतात. जे सौदे झालेले आहेत ते सौदे काढावे लागतात. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि जर पुन्हा शेतकरी थांबले आणि मार्केटमध्ये आवक कमी झाली, पुन्हा हे बाजार थोडेफार सुधारण्याची शक्यता आहे. कमीत कमी त्या प्रोजेस प्रोजे प्रोसेसरला कमीत कमी आठ दिवस लागू शकतात मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जय जवान, जय किसान.